नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 5 सप्टेंबर 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये. मित्रांनो, आजची जर टोमॅटोची आवक बघितली 3:30 वाजताची, तर पाठीमागे बघताय 5 ते 6 लाईन लागलेल्या आहे मार्केटमध्ये आणि थोडा थोडा पाऊस पण चालू आहे मित्रांनो. आणि त्यातच पाऊस चालू असल्यामुळे व्यापाऱ्यांनी थोडीशी खरेदी पण लेट सुरुवात केलेली आहे. जवळपास 3:30 वाजलेले आहे आणि व्यापाऱ्यांची आताशी खरेदीला सुरुवात झालेली आहे 3, 3:15 वाजता. आजचे डिटेल बाजारभाव मित्रांनो व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. 2048, 108, आर्यमान, शाहू या सर्व व्हरायटींचे बाजारभाव, प्लॉटची कशी कंडिशन आहे ते सर्व आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेतलेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. बांगला, गुवाहाटी, लोकलची काय परिस्थिती सर्व आपण व्हिडिओमध्ये बघू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, आजची पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटची परिस्थिती जाणून घेऊ 20 किलोसाठीची. काय मागितले?
395.
395, 400ची पावती का? लोकलला? लोकलला?
नाही, मॉलवाले.
मॉलवाल्याने का? बर. अरे म्हणे ना?
नाही, 108.
108 आहे का? कुठला माल हो?
हा लासलगाव पशी वाटतं.
लासलगाव वाकी. ओके. 400ची पावती. किती ना जायचं? काय अपेक्षा?
काय अजून म्हणतो बांगला खोलला.
हा, बांगला अजून चालू नाही झालं.
नाही, अजून 10 मिनिटं.
10-15 मिनिटात होईल चालू. बरोबर आहे. पत्ती कशी प्लॉटची?
पत्ती एकदम भारी.
चांगली आहे अजून ना? बरं, कितवा कुडा हा?
हा, दहावा खोडा.
दहावा कुडा. बर. तो लागवड आहे होई 108ची?
2 बाय 5.
2 बाय 5 वरती का? बर. काय मागितलं दादा हे? किती मागितलं आता?
350, 381 पर्यंत मागितलंय.
381 पर्यंत. काय अपेक्षा?
अपेक्षा गंज राहते हो शेतकऱ्याची, पण मग तेवढा भाव भेटत नाही.
तेवढा भाव भेटत नाही, बरोबर. आज सकाळपासून पाऊस चालू आहे शिवाय.
हा, पाऊस तर चालू आहे, त्याच्यामुळे व्यापारी यायला बी
व्यापारी बरोबर आहे, अजून पाऊस चालूच आहे सध्या. 108 आहे ना?
हा, 108.
कितवा कुडा हो?
हा तिसरा कुडा.
तिसरा कुडा. बर. कुठला माल आहे?
चिंचखेड.
चिंचखेड. 108चा माल आहे. 381ची पावती आहे. 381 सर?
हा, 381 रुपये.
मॉलला?
हो, मॉलला.
बर. दिल्ली ना?
हो, दिल्लीसाठी.
कशी मंडी चालू आहे तिकडे? पाऊस वगैरे काय?
पावसामुळे फार, पण आता हे मॉलचे फिक्स कस्टमर असल्यामुळे आपण तिकडे पाठवावाच लागतो माल.
बाकी मंडीमध्ये पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे.
बरोबर आहे.
विक्रीला अडचण आहे त्यांना.
विक्रीला अडचण येते सर. बरं. 381 मागितले का नाही हो?
नाही अजून.
कुठला माल आहे?
खडक.
खडक ओझर. कशी प्लॉटची परिस्थिती?
परिस्थिती डाऊनच झाली.
डाऊनच झाली. 108 आहे ना?
108.
आणि तो आर्यमान का मीडियम? बरं. आर्यमानचा किती कुडा?
त्याचा आता आठवा नववा कुडा आहे, याचा चौथा काय.
बरं. कितवर लागवड आहे 108ची?
1.5 फुटावर.
1.5 फुट.
4 बाय 4 बाय 1.5 फूट.
4 बाय 1.5. ओके, 4.5 बाय 1.5 फूट. कशी आर्यमानच्या तुलनेत कशी व्हरायटी?
व्हरायटी आहे चांगली, पण पुढं वरती वरती कूज होऊन जाते त्याची.
कूज जास्त आहे बा. बर, फुटवा जास्त असल्यामुळे कुजीचं प्रमाण वाढतं. बर, घेतलं होय?
ते मागितले 600ला दोन.
600ला दोन का? <laughs> 300ला एक.
10 11ची पावती.
310 11ची पावती. बर, कुठला आहे मला आपला?
मानोरी.
मानोरी, येवला तालुका. ओके. अरे माने नी?
काळे मी.
अरे माने ना?
अरे.
कितवा खोडा आहे हा?
हा 12वा कुठं आहे.
12वा खोडा. कशी पत्ती?
पत्ती फुल जोरात आहे अजून.
चांगली आहे अजून.
चांगली.
बर, 311. काय अपेक्षा मग?
अपेक्षा 350 पुढे जावं ही अपेक्षा आहे, मग आता काय.
हा ना, अजून व्यापारी आले नाही मार्केटमध्ये. 3:30 वाजले, पण मग अजून व्यापारी नाही आले.
3.5.
बरोबर आहे.
पाहिजे, व्यापारीच नाही.
चौथी, चार, पाचवी लाईन लागू राहिली आता. नाही देव का हो? किती मागितले ते? नाही का? कुठला आपण, कुठला आहे माल? शिंदवायला. अरे म्हण मागितले बाबा हे का?
300.
300. बरं, कुठला माल आहे? खडक. बरं, काय अपेक्षा मग?
350 सांगितले.
350 सांगितले, बरोबर. व्यापारी आहे ना अजून मंडीमध्ये? हा ना.
झाड आहे खाली बसले.
<laughs> झाड आहे खाली बसले. पाऊस उघडलाय तरी आहे ना अजून. बघा ना, 3:30 वाजून गेले. भाऊ, काय मागितली?
अहो, मागितलेच नाही अजून.
नाही? 108 आहे का? अरे मान.
अरे माने ना.
अरे मान. किती कुठं आहे हो?
हा 11 12 उकडा आहे.
कुठले शेतकरी?
शिरसगाव.
शिरसगाव लौकी. बर, 11 12. काय अपेक्षा मग आज, किती द्यायची?
आज अपेक्षा आहे 350.
350, 375. बरोबर. थोडी परिस्थिती डाऊन असते. <laughs> मग जास्त देऊ.
जास्त देऊ ना.
बर, घेतलं? 341. कुठला माल आपला?
चिंचोला.
चिंचोले. काय अपेक्षा हो?
71 81 सोडून देऊ.
71 81. बर, काय लावले? 371. 371. कुठला माल आहे आपला? सटाणा. बर. अरे माने का हो? कितवा खोडा? चौथा खोडा. बर, काय अपेक्षा? 371. किती लावली शेट ना?
311 रुपये म्हणून.
311. बर, कुठली मंडी? युपी. बर, किती लावले योगेश भाऊ? का हो? किती लावले?
अहो, 310 लावले. कशाला शेतकऱ्यांना तुम्ही?
खाली करायचंय आपल्याला.
300 किती लावले?
341.
41.
आम्ही 51 म्हणून.
51. योगेश भाऊ, काय?
41 रुपये खाली करायचं.
खाली करायचं. बर.
आम्ही 51 रुपये म्हणून राहिलो.
पक्की पर्ची.
पक्की पर्ची, हिरवी पर्ची.
हा, हे बरोबर.
लावले अण्णा?
401 रुपये.
401. लोकल?
Local, local.
बर, 401 ना. SG ना?
SG.
Okay. काय आजची परिस्थिती?
आज राहायला पाहिजे भाऊ, चांगलं व्हायला पाहिजे असं. काय भाऊ, जाऊ दे. माहिती आहे ना?
किती लावूया? अजून नाही. बर, कुठले शेतकरी? लोकल. किती लावले हो? किती लावले?
281.
281. बरं, मीडियम. आणि ही गोल्टी?
गोल्टी आता तिकडे जाऊन होईल काय भाव?
तिकडे जाऊन का? बर, 281 मीडियम. शेट, काय लावलं?
हमारा चैनल सब्सक्राइब कर दिया मैंने.
सब्सक्राइब किया ना?
इंस्टाग्राम पे भी और
इंस्टाग्राम पे और यूट्यूब पे भी.
यूट्यूब पे भी.
ओके, thank you. क्या लगा है फिर इसका?
मिला है मुझे तो.
कल ही मिला क्या? ओके. क्या लगा है सेठ इसका?
250 रुपये.
250 लावले का? बरं, मीडियम. कुठला माल आहे हो? मुखेड. बरं, आर्यमान आहे ना? किती कुठं आता? दहावा. बर, कितना लगा है?
321 रुपये लगा.
321 का? काय फरम ASC 321. Aryaman ना? बर, नाही यायचे काय? कितीच पावती? 321च का? काय अपेक्षा मग अजून? 371. बरं. किती लावले? किती लावले? 311. शेट, आज काय परिस्थिती थोडी डाऊन?
डाऊन आहे, थोडं डाऊन आहे माल.
पुढं पावसामुळं पंजाब, दिल्ली काय परिस्थिती?
पंजाब पार वाहून गेलं एवढं.
वाहून गेलं.
खायला तिकडं आता.
<laughs> बरोबर, व्यापाऱ्याला दुकान लावायला जमत नसेल. बरोबर. 300 किती लावले? 11. बर, आर्यमान आहे ना? किती कुडा?
आठवा कुडा.
आठवा कुडा आहे का? पत्ती कशी?
पत्ती जामच झाली.
जामच झाली आता पावसानं ना, कंटिन्यू पाऊस चालू आहे. बरोबर. तुमच्याकडे ती सफेद बुरशी आहे का?
बुरशी मग भरपूर आहे.
डायरेक्ट बुडाला इकडं पण. हा, आणि सुकून जाऊ राहिलं झाड.
झाड सुकू राहिलं.
बरं बरं. दादा याचे?
लावलेच नाही भाऊ अजून.
नाही? काय अपेक्षा?
अपेक्षा गंज मोठ्या आहे, पण काय.
कुठले शेतकरी?
शेतकरी मनमाड.
मनमाड. बरं. आर्यमान आहे ना?
आर्यमान.
किती कुठं आहे?
हा, 20वा.
20वा कुठं आहे का? बरं. दिली का नाही अजून?
321 मागतो.
321 मागता. काय अपेक्षा?
जायला पाहिजे 400च्या आसपास.
400च्या आसपास. बरं. कुठला आहे माल आपला?
मानुरी.
मानुरी ना? येवला तालुका?
हा, येवला तालुका.
आर्यमान आहे ना?
आर्यमान.
किती कुडा?
चौथा कुडा आहे.
चौथा कुडा. पत्ती कशी आहे प्लॉटची?
पत्ती चांगली.
चांगली आहे अजून ना?
हा.
बरं बरं. किती किती लावली याचे?
याचे 270.
270.
हो.
आर्यमान आहे ना?
हो.
कितवा कुडा याचा?
सातवा, आठवा कुडा.
सातवा, आठवा. कुठले शेतकरी?
सोग्रसचे.
सोग्रस. बरं. पत्ती कशी प्लॉटची?
पत्ती चांगली आहे.
चांगली आहे ना अजून? बरं, ओके. लावले? किती लावले?
अजून काहीच नाही.
अजून काहीच नाही. कुठले शेतकरी? धारणगाव. बर, धारणगावचा माल आहे. आर्यमान आहे ना?
आर्यमान.
ओके. किती लावली अण्णा?
आता रोजचा संबंध आहे. 350, 81 रुपये.
381.
381.
381.
जाय.
बर.
जाय पटकन.
381.
आता हे सगळ्यांना माहिती आहे, काळ्या दगडावरची रेष येते, तिथं जाऊन काय होत.
काय होतं सगळ्याला माहिती आहे.
तो बदल्यावाला सुद्धा कमी करतो हो.
381. अरे माने का 108 आहे? अरे माने का? कुठला माल? जोपूर. पगार 381 लावले. किती लावले? कुठला माल आहे आपला?
दैवड देवळा.
दैवड देवळा. अरे माने ना? 2048 आहे का? बर.
डाऊन असेल.
कुठली मंडी?
अमृतसर, पंजाब.
पंजाब.
पानी से भरा पड़ा है सारा.
पानी से भरा पड़ा है उधर.
बुरी हालात है.
बुरे हालत है. कितनी गाड़ियाँ जा रही है अभी पंजाब में?
आज अमृतसर के अंदर 12 गाड़ी है, 13 गाड़ी.
12-13 गाड़ी इधर से जा रही है क्या?
नहीं, ऑल ओवर तो ज़्यादा जा रही है पंजाब में.
हाँ.
अकेली अमृतसर मंडी में 12-13 गाड़ी.
अमृतसर मंडी में 12-13 गाड़ी जा रही है इधर से, पिपलगांव से?
ये येवरगांव.
हिवरगाव, पिपलगाव मिलके. ओके. काय मागितले हो दादा हे? किती मागितले?
लोकल आहे, 371.
371 मागितले का लोकलसाठी? बरं. अरे माने का?
अरे.
कितवा कुडा?
15.
15वा. कुठले शेतकरी?
कोकण.
कोकणगाव ना? बर. पत्ती कशी प्लॉटची?
प्लॉटची पत्ती चांगली.
चांगली आहे अजून?
खराब झाली, नवीन चांगली.
नवीन चांगली. बर. 371 मागितलं. काय अपेक्षा मग?
400.
401. बर. 300 किती लावले?
मधला गाणा बाहेरचा नाही, हा, मधला मधला, हा मधला.
300 किती?
41.
61.
61.
कुठला माल आहे?
विंचूर डोंगर.
विंचूर डोंगरगाव. अरे माने ना?
मधला लक्षात आला का? किती नंबर गाळा? हा रस्ता सरळ जायचा, पैसा डायरेक्ट गाड्यावर जायला.
शेट, काय परिस्थिती आजची?
हा भाऊ.
आजची काय परिस्थिती?
आहे 350 रुपये.
350 पावसामुळे.
पावसामुळे.
काय मागितलंय? मागितलं का नाही?
371 माहिती आहे.
371.
371 माहिती.
बर, काय अपेक्षा?
400 पर्यंत.
400 पर्यंत.
91 400.
बरं बरं. पाऊस चालूच आहे आज कंटिन्यू. सगळे तांबट्यापासून आणले असतील तुम्ही.
सगळं तांबट्यापासून आहे.
हा ना. 371 मागितलं.
त्याचं काही मोल नाही हो. पुसून आणा नाही तर काही.
कसं आहे करा. बरोबर आहे.
अरे मेरे को
माल की.
किती? 70 केले का?
माहिती ना. ए आयर, सांग ना भाऊ.
350 रुपये पावती का?
ए आयर, किती आज तुझे?
आहे ना, 70 आहे काही.
हा, चला मला तू. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हा, दोन्ही घ्यावं लागत नाव मला.
बरोबर आहे. किती लावले?
61 लावा.
300?
ए, गुवाहाटी.
311.
311.
लोकलला तुला पहिली पावती दिली जाय बोनी.
31 का?
तर पावतीची गरज आहे का दादा?
पावतीची गरज नाही, 31 का?
मग तरी तुला म्हटलं पावती गरज नाही, डायरेक्ट गाळावर तू गेला नाही.
321.
गाळा माहिती आहे ना?
हो.
मग नंबर माहिती आहे ना माझा?
हो.
हो, माल कसा आहे काय ते सांगत आहे.
कुठला आहे माल? कुठला आहे माल? बोय का? अरे माने ना. कशी प्लॉटची परिस्थिती? आवरत आले का? बरं, पत्ती डॅमेज झाली पावसानं. बरं, कितवा कुडा आहे हा याचा? नववा दहावा कुडा आहे का? बरं.